आंबेगाव तालुक्यातील रयत शिक्षण संस्थेचे श्री मुक्तादेवी विद्यालय नारोडी येथे विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी तसेच खेळामुळे शारीरिक व मानसिक वाढ विद्यार्थ्यांची होण्यास मदत होते म्हणून विद्यालयात गुरुकुल प्रकल्पाअंतर्गत विविध क्रीडा स्पर्धांचे 3 दिवस आयोजन करण्यात आले होते, अशी माहिती विद्यालयाचे मुख्याध्यापक रोहिदास साळी सर यांनी दिली. सुरुवातीला सर्व उपस्थितांचे स्वागत विद्यालयाचे मुख्याध्यापक रोहिदास साळी यांनी केले. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आंबेगाव तालुका खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष नवनाथ फुले, सरपंच मंगल हुले, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष राहुल शेवाळे, सदस्य सुभाष फुले, सोपानराव हुले, विठ्ठलराव पिंगळे, रामदास फुले, रामदास वाघमारे, अमोल फुले, योगिता हुले, सोनाली जंबुकर, उषा घोडेकर, ज्ञानयज्ञ समितीचे चंद्रकांत फुले तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. क्रीडा स्पर्धेमध्ये कबड्डी, खो खो, व्हॉलीबॉल, गोळाफेक, लांब उडी, उंच उडी या स्पर्धांचा समावेश करण्यात आला होता. खेळामुळे आपली शारीरिक व मानसिक वाढ होते, तसेच शरीर व मन तंदुरुस्त राहते. खेळामुळे आपण ताजेतवाने राहतो, जीवनात येणाऱ्या संघर्षाचा सामना करण्याची ताकद मिळते, मनाची एकाग्रता वाढते, निर्णय क्षमता प्रभावी होते.
सगळं सगळं होतंय सगळं त्यांना नाही गरज.
खेळामुळे सांघिक वृत्तीचा विकास होतो, असे प्रतिपादन नरसिंह विद्यालय रांजणी येथील तसेच राष्ट्रीय धावपटू शिवाजी लोहटे यांनी केले.
अजय.
क्रीडा स्पर्धांसाठी उपस्थित मान्यवरांचे स्वागत क्रीडा शिक्षक दत्तात्रय भोर यांनी केले. या स्पर्धा सप्ताह यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक यांनी परिश्रम घेतले.
पकड पकड.
संपन्न होत आहे. या संपन्न होणाऱ्या स्पर्धेच्या निमित्ताने आजचा हा जो उपस्थित असणारे सर्व नारोडी गावचे ग्रामस्थ, त्याचप्रमाणे माझे सहकार, खेळ आणि इतिहास या पाठामध्ये अभ्यासतो. सांघिक वृत्ती कशी वाढीला लागते, खेळाडू वृत्ती कशी वाढीला लागते, कोणत्याही प्रसंगाचा किती निर्भीडपणे आपण सामना केला पाहिजे हे शिकवणारा जर कोणता घटक असेल तर तो खेळ आहे. आणि या खेळाद्वारे आपलं आरोग्य हे एकदम उत्तम आणि निरोगी राखण्यासाठी सर्वात महत्वाची बाब असलेली आपल्याला पाहायला मिळते.